आणि केव्हा केव्हा तर खरं तुम्हाला सांगतो <clears throat> की दोघं नवरा बायकोचं जे भांडणाचं जे मेन कारण असतं ते पण शीघ्रपतन होऊ शकतं. कारण जेव्हा तुम्ही रात्री ॲक्टिव्हिटी करता आणि त्याच्यातून तुमच्या पार्टनरला तुम्ही जर ऑर्गॅझम देऊ शकलं नाही, तुमचं वीर्यपतन त्यांचा ऑर्गॅझम. नमस्कार मित्रांनो, आजच्या सेक्च्युअल लाईफमध्ये जर सगळ्यात मोठी अडचण असेल तर ती आहे प्री मॅच्युअर इजॅक्युलेशन. त्याला आपण शीघ्रपतन किंवा वीर्यपतन लवकर होणं याचा असं संबोधतो. कारण शीघ्रपतनामुळं दोघांनाही सॅटिस्फॅक्शन मिळत नाही. तिकडं पत्नी पण नाराज होऊन जाते आणि आपल्याला पण कुठं असं आपल्याला मर्दांगी कमी झालेलं वाटतं. आणि त्यामुळं जास्तीत जास्त जे माझ्याकडे रुग्ण येतात ते शीघ्रपतनानं खूप त्रस्त झालेले असतात आणि त्याच्यामुळं केव्हा केव्हा त्यांचं वैवाहिक जीवन म्हणा किंवा कौटुंबिक जीवन हे पण धोक्यात येऊ शकतं. आणि अशाच एका सेन्सिटिव्ह विषयाबद्दल आज आपण इन शॉर्ट थोडक्यात सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा ह्या व्हिडिओद्वारा नक्कीच प्रयत्न करीत आहोत. आज या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला अशी एक ट्रिक सांगणार आहे, जे ट्रिक जर तुम्ही प्रॉपरली वापरली तर कोणालाही शीघ्रपतन होणारच नाही आणि त्याच्यामधून दोघांनाही सॅटिस्फॅक्शन मिळणार, ही पण माझी शाश्वती राहणार. तर मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मराठी बांधवांना शेअर पण करा. जितकं तुम्ही जास्त शेअर केलं तितकं तुम्हाला आनंद जास्त होईल, कारण की तितकं यूट्यूबचं अल्गोरिदम जास्तीत जास्त लोकांना माझे व्हिडिओ दाखवू शकेल. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे शीघ्रपतन किंवा त्याला मी म्हणतो प्री मॅच्युअर इजॅक्युलेशन, खूपच कॉमन समस्या आहे. मला वाटतं आउट ऑफ 100 99% लोकं असतात त्यांना हा आजार असतो म्हणजे असतो. तर शीघ्रपतन हे खूपच कॉमन आढळून आलेलं आहे, कारण की त्याचेच माझ्याकडे जास्त पेशंट असतात. आणि केव्हा केव्हा तर खरं तुम्हाला सांगतो <clears throat> की दोघं नवरा बायकोचं जे भांडणाचं जे मेन कारण असतं ते पण शीघ्रपतन होऊ शकतं. कारण जेव्हा तुम्ही रात्री ॲक्टिव्हिटी करता आणि त्याच्यातून तुमच्या पार्टनरला तुम्ही जर ऑर्गॅझम देऊ शकलं नाही, तुमचं वीर्यपतन त्यांचं ऑर्गॅझम येण्याच्या अगोदर जर तुमचं निघालं असेल तर त्यांचं सॅटिस्फॅक्शन होत नाही आणि त्यांची कुठं ना कुठं दिवसभरामध्ये चिडचिड निर्माण होते, अँझायटी येऊन त्यांना येऊन जाते किंवा त्यांना डिप्रेशन पण येऊन जातं. आणि त्याच्यामुळं आपलं जे कौटुंबिक जीवन जे असतं ते थोडंसं आपल्याला चिडचिडपणा येऊन जातो. तर मित्रांनो, अशा लोकांना मी एक रिक्वेस्ट करतो की प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन का बरं लवकर होतं? कारण की प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन मेन रिझन असतं की आपला घाईपणा एक, दुसरं पेनिसची सेन्सिटिव्हिटी खूप जास्त वाढलेली असेल दोन, तिसरं तुमच्या दोन सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमध्ये खूप मोठा गॅप असेल तरी पण शीघ्रपतन होऊ शकतं. चौथी गोष्ट की आपल्याला फक्त करायचं आहे आणि आपल्या पार्टनरला आज इच्छा नाही आहे पण तरी आपल्याला करायचं आहे, ही जी सवय तुम्ही टाकता त्या सवयीमधून पण शीघ्रपतन तुम्हाला होतं, कारण की तुम्हाला लवकर लवकर उरकण्याची एक म्हणजे तुम्हाला सवय लागून जाते. नंतर दुसरं कारण की तुम्हाला लहानपणापासून चोरी चोरीनं फास्ट हस्तमैथून करायची सवय असते, म्हणून फास्ट स्ट्रोकिंग पण करायची तुम्हाला सवय असते, याच्यामुळे पण शीघ्रपतन सगळ्यांना केव्हा ना केव्हा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर हे कारणामुळं, हे जर कारणं आपण बरोबर प्रॉपरली जर टाळले तर आपण शीघ्रपतनावर मात करू शकतो. पण तरी पण आम्ही तुम्हाला बऱ्याच गोळ्या औषध देतो, काही डिले स्प्रे देतो किंवा काही ऑइंटमेंट्स देतो किंवा काही इतर इतर उपचार करतो. तरी जर शीघ्रपतनापासून जर आराम पडत असेल तर माझ्या क्लिनिकमधून येणाऱ्या प्रत्येक पेशंटला मी ही व्हायब्रेटिंग रिंग ॲडवाईस करतो. ह्या व्हायब्रेटिंग रिंगचं म्हणजे आपण शीघ्रपतनासाठी कसा वापर करून घेऊ शकतो तेच आज मी या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवत आहे. ही स्कोअर कंपनीची व्हायब्रेटिंग रिंग असते, ही माझ्याकडे पण उपलब्ध आहे, माझ्या ऑनलाईन पोर्टलला पण उपलब्ध आहे, मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही भेटू शकेल. नाही मिळालं तर तुम्हाला केव्हाही फोन करून विचारा, ही पण मी तुम्हाला पाठवू शकतो. ते व्हायब्रेटिंग रिंग जे आहे, हा जो ऑन झालेला पार्ट असतो हा आपल्याकडे ठेवायचा असतो आणि आपलं इंद्रिय जे आहे ही जे वरची रिंग आहे या रिंगामध्ये टाकायचं. त्याच्यानंतर हे जे रिमोट आहे हे आपल्या पार्टनरच्या हातामध्ये देऊन टाकायचं. पार्टनर ज्याप्रमाणे दाबेल त्याप्रमाणे 8 प्रकारे ती चांगली एन्जॉय करू शकते. 8 प्रकारचे व्हायब्रेशन या रिंगमध्ये उपलब्ध असतात. मग आता काय करायचं आहे तुम्हाला, तुमची सगळ्यात बेकार सवय कोणती आहे की तुम्ही टाकलं की फास्ट स्ट्रोकिंग करायची तुमची सवय आहे, तर ती सवय तोडण्यासाठी आम्ही काय सांगतो तुम्हाला की हा जो पार्ट वर असायला पाहिजे, हा क्लायटोरिसला टच झाला पाहिजे, हा जो पार्ट आहे. मग तुम्ही फक्त इन्सर्ट करायचं आहे आणि या पार्टला थोडंसं प्रेस करायचं आपल्या पोटाने किंवा आपल्या प्युबिक एरियानी आणि फक्त क्लायटोरिसला टच करायचं आहे आणि तिला ह्या रिमोटने जितके व्हायब्रेशन चेंज करायचे तिथे तिला सांगा, ती बदल करत राहील. आणि त्याच्यामुळे काय होईल की तिला फक्त आतमध्ये ठेवल्यानंतर आणि या व्हायब्रेशनमुळं आणि क्लायटोरिस ग्रंथीच्या व्हायब्रेशनमुळं तिला ऑर्गॅझम येऊन जाईल. आणि जेव्हा ती रिलॅक्स झालेली तुम्हाला वाटेल तेव्हा मग तुम्ही फास्ट स्ट्रोकिंग करून तुम्ही तुमचं पण इजॅक्युलेशन करू शकता आणि त्याच्यामुळं तुम्हाला बराच वेळ भेटू शकतो. हे जर तुम्ही सुरुवातीला महिना 2 महिना अशी प्रॅक्टिस केली तर मग या व्हायब्रेटिंग रिंगची पण तुम्हाला गरज पडणार नाही की फक्त तुम्हाला असं टाकायचं आहे. टाकल्यानंतर फक्त तुम्हाला स्ट्रोकिंग म्हणजे स्लोली करायचं आहे, स्लोली. आणि स्लोली करताना मी माझी जे टेक्निक तुम्हाला डेव्हलप केली सांगितलेली आहे की 100, 99, 98, 97 असं रिव्हर्स काउंटडाऊन करायचं आहे. ही जर टेक्निक तुम्ही जर वापरली तर मला वाटतं शीघ्रपतनावर 99.99% तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. तर मित्रांनो, ही टेक्निक करून बघा आणि याचे काय रिझल्ट भेटले नक्कीच कॉमेंट करा, मी त्याचं उत्तर द्यायचा नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.